नमस्कार, समृद्धी किचन अँड आर्ट या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मार्केटमध्ये आंबे सुरू झालेले आहेत आणि रस सगळीकडे बनवला जात आहे, पण रस बनवण्याच्या अनेक पद्धती आहेत. आपण येथे बिना पाण्याचा रस बनवणार आहोत आणि त्यासाठी जास्त भांडीसुद्धा लागत नाही. मी कशा पद्धतीने रस बनवलेला आहे हे आपण व्हिडिओमध्ये पुढे पूर्ण बघूया. येथे मी हे चार आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारचा आंबा वापरला तरीही चालेल. आणि आंब्याचं हे वरचं देठ काढून टाकायचं. आंब्याच्या रसामध्ये पाणी टाकलं तर बऱ्याच व्यक्तींना त्रास होतो, त्यामुळे आपण हा रस बिना पाण्याचा बनवणार आहोत आणि त्यासाठी जास्त वेळसुद्धा लागत नाही. येथे हे आंबे मी धुवून घेतलेले आहेत. येथे आंबा घेऊन आंब्याच्या फोडी करून घ्यायच्या, सुरीने आंबा कापून घ्यायचा. आंबा पोळी बनवली जाते. आंबा पोळीसाठी सुद्धा बिना पाण्याचा रस लागतो, त्यासाठी सुद्धा ही पद्धत अतिशय योग्य आहे. या पद्धतीने जर रस केला तर आंबा पोळी करण्यासाठी खूप सोपं होतं. आता ह्या फोडी करून घेतल्यानंतर एक मोठा चमचा घ्या आणि चमच्याने हा फोडीवरचा गर एका पातेल्यात काढून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने मी सर्व गर काढून घेतला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये आंब्याची फोड बघू शकता, फक्त साल शिल्लक राहिलेली आहे. अशा पद्धतीने सर्व फोडींचा गर काढून घ्यायचा. येथे आता मी सर्वच आंब्यांचा फोडी करून गर काढून घेते. आपण वेगवेगळ्या पद्धतीने आंब्याचा रस करतो, परंतु हा रस करत असताना मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, त्यामुळे या रसाची चव अगदी ओरिजिनल आंब्यासारखीच राहते आणि आपल्या शरीराला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. अशा पद्धतीने रस केल्यामुळे भांडीसुद्धा कमी निघतात आणि रस करण्यासाठी लागणारा वेळसुद्धा कमी लागतो. झटपट असा रस तयार होतो. अगदी दोनच भांडी येथे वापरलेली आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. येथे आता सर्व आंब्याचा गर काढून झालेला आहे. आता मी एका पातेल्यात टाकून घेतला आणि त्यानंतर हा बघा अशा पद्धतीने गर काढलेला आहे. आणि ही सालसुद्धा तुम्ही बघू शकता, आंब्याच्या फोडी फक्त साल शिल्लक राहिलेली आहे.
आणि आता येथे मी हँड मिक्सर किंवा तुम्ही रवीचाही वापर करू शकता. अशा पद्धतीची रवी किंवा तुमच्याकडे लाकडी रवी असेल त्याने सुद्धा तुम्ही हा रस फिरवून घेऊ शकता. मी येथे इलेक्ट्रिक हँड मिक्सरचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर रवीसुद्धा नसेल तर तुम्ही आपल्याकडे जी पुरण दळायची चाळणी असते त्यामध्ये या फोडी टाकून एखाद्या वाटीने त्या फोडी मॅश करून घ्यायच्या, म्हणजे अतिशय सुंदर रस तयार होतो त्या पद्धतीने सुद्धा. येथे तुम्ही बघू शकता हँड मिक्सरने अतिशय छान आणि असा मऊ रस तयार होतो. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे फोडी किंवा धागे शिल्लक राहत नाही. हा रस तुम्ही पोळीबरोबर, पुरीबरोबर किंवा असाही प्यायला वापरू शकता. असा सुंदर असा रस तयार होतो. पहा, येथे आता एकदम मस्त असा आपला रस तयार झालेला आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी वापरलेलं नाही. एकदम घट्ट असा रस तयार होतो. असा रस खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. हा रस तयार करण्यासाठी खूप वेळ लागत नाही आणि जास्त भांडीसुद्धा खराब होत नाही. अशा पद्धतीने रस तुम्ही नक्की बनवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.